नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
राज्य सरकारने माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये तासिका तत्वावर कार्यरत असलेल्या शिक्षकांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून CHB शिक्षकांनी मानधन वाढीसाठी केलेल्या आंदोलनाला आणि मागण्यांना अखेर यश मिळालं आहे. या निर्णयानुसार उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांचे प्रतितास मानधन 150 रुपयावरून 300 रुपये, तर माध्यमिक शाळेतील शिक्षकांचे मानधन 120 रुपयावरून 250 रुपये इतके करण्यात आले. या निर्णयामुळे राज्यातील हजारो CHB शिक्षकांना आर्थिक दिलासा मिळाला असून शिक्षण क्षेत्रातील अर्धवेळ शिक्षकांच्या योगदानाला मान्यता मिळाली आहे. CHB शिक्षक हे मान्यताप्राप्त प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये विशिष्ट विषयांच्या अध्यापनासाठी तासिका तत्वावर नियुक्त केले जात असतात. ज्या शाळांमध्ये पूर्णवेळ शिक्षकांचा
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.